जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. आज आपण या हरिपाठातील 10वा अभंग पाहूया. या 10व्या अभंगात नामदेव महाराज म्हणतात, हाचि नॆम सारी साधेल तो हरी, नाम हे मुरारी अच्युताचे. राम गोविंद हरे कृष्ण गोविंद हरे, यादव मोहरे रामनाम. न लगती कथा नाना विकळता, नामची स्मरता राम वाचे. नामा म्हणे राम आम्हा हाची नेम, नित्य तो सप्रेम जपा महा. या अभंगाची सुरुवात हाची या शब्दानं झालेली आहे. प्रामुख्यानं हा शब्द तेव्हा वापरला जातो जेव्हा त्या शब्दाच्या आधी काहीतरी महत्त्वाचं सांगितलेलं असतं. जेव्हा नामदेव महाराज 10व्या अभंगाच्या सुरुवातीला हा शब्द वापरतात तेव्हा याचा अर्थ उघड आहे की 9व्या अभंगामध्ये ते जो उपदेश आपल्याला करतायत तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कालचा 9वा अभंग आपण दोन भागांमध्ये पाहिला. एकतर त्या अभंगामध्ये जे सांगितलेलं आहे ते नीट अभ्यासणं गरजेचं आहे. तप कशा पद्धतीनं करायचं, नाम कशा पद्धतीनं घ्यायचं, एक भावानं कशी उपासना करायची, आणि हे जर अंगी बाणलं तर हाच नेम महत्त्वाचा आहे असा विषय नामदेव महाराज या अभंगात पुढे नेतात. हाची नेम सारी, कोणता नेम? जो 9व्या अभंगात सांगितलेला आहे तो. आणि तो जर नेम सारला तर साधेल हरी असं नामदेव महाराज म्हणतात. मुख्य म्हणजे महत्त्वाचं काय असेल तर एका भावानं भगवंताचं नाम घेणं. मी आणि भगवंत एकच आहोत या भावनेनं ते नाम घेणं आणि असं घेतच राहणं हे खरं पाहता तप आहे. मग यामध्ये आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून ते आपल्याला करायचं आहे अशा अर्थानं सर्व विषय 9व्या अभंगात नामदेव महाराजांनी मांडलाय. अशा पद्धतीनं नाम सारायचं आहे किंवा नेम सारायचा आहे. नेमामध्ये काळ सारणं याचा अर्थ काळ घालवणं नव्हे. पुष्कळदा आपण काळ घालवला असे शब्द वापरतो, म्हणजे काही ना काही करून आपला वेळ आपण घालवला असा अर्थ त्याचा होतो. मात्र काळ सारणे म्हणजे काळ घालवणे नाही. सारणे अशी संज्ञा जेव्हा वापरली जाते तेव्हा वेळ कशा पद्धतीनं जातो हे फार महत्त्वाचं आहे.
आपल्याला आता करायला काही उद्योगधंदा नाही, रिकामे 2-3 तास आहेत. मग थोडा वेळ TV बघितला, थोडा वेळ मोबाईल बघितला, थोडा वेळ गप्पा मारल्या, थोडा वेळ काहीतरी वाचन केलं, हा काळ घालवणं झालं. मात्र सारणे याचा अर्थ आपलं देहभान विसरल्यामुळे गेलेला काळ. नामदेव महाराज जेव्हा म्हणतात हाचि नॆम सारी, तेव्हा ते आपल्याला सांगतायत की आधीच्या अभंगामध्ये ज्या पद्धतीची नामाची किंवा ध्यानाची साधना करायला सांगितली आहे, ज्या पद्धतीनं आत्मस्वरूपाच्या जाणीवेमध्ये राहून नाम घ्यायला सांगितले, ज्या पद्धतीनं एक भावानं नाम घ्यायला सांगितले, तसं घेत आपला देहभाव विसरला गेला पाहिजे आणि असा देहभाव विसरलेल्या अवस्थेमध्ये आपला काळ गेला पाहिजे. याचा अर्थ हाचि नॆम सारी. असं आपलं अर्थातच बहुतांश वेळेला होत नाही, हे उघडच आहे. आपलं तसं होत असतं तर असं झालं पाहिजे असा बोध नामदेव महाराजांनी केला नसता. तर अशा पद्धतीचं गांभीर्यानं आपल्या हातून साधन होण्यासाठी पहिली गोष्ट जर कुठली केली पाहिजे तर आपल्या बुद्धीचा आपण निश्चय केला पाहिजे. आपण असं खरोखर आणि मनापासून ठरवलं पाहिजे की आपल्याला सद्गुरू किंवा संत महात्मे जो काही उपदेश करतायत त्या उपदेशांना आपण अनुसरू. असा निश्चय एकदा झाला की मग आपली पावलं त्या दिशेनं पडायला लागतात. साध्या साध्या बाबतीत सुद्धा आपण हा निश्चय वापरतो आणि मगच ती कृती करतो. मग साधनेच्या बाबतीत असा निश्चय करायला काय हरकत आहे? आपण निश्चय करावा की अत्यंत श्रद्धेनं, अत्यंत प्रेमानं आणि कळवळ्यानं साधना करेन. नामदेव महाराज ज्या पद्धतीनं आपल्याला नामस्मरण करायला सांगतायत त्या पद्धतीनं नामामध्ये मुरण्याचा मी प्रयत्न करेन. माझा कर्ताभाव बाजूला ठेवण्याचा अभ्यास करेन. gondavalekar maharaj सुद्धा म्हणतात ना की तुम्ही हा अभ्यास करा की राम करता आहे, मी रामाचा आहे. जे काही घडतंय, जे काही होतंय ते रामाच्या इच्छेनं होतंय, हा भाव अंतरामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. असा जर प्रामाणिक प्रयत्न केला तर आपला निश्चित नेमामध्ये काळ सरेल. भगवंताचं नाम घेताना, त्याचं ध्यान करताना किती काळ निघून गेला याचं आपल्याला भान राहणार नाही. ही भान नसलेली अवस्था अत्यंत महत्त्वाची आहे. या अवस्थेमध्ये आपलं मन, आपलं चित्त शांत झालेलं असतं, कोणतेही विचार नसतात, काळाचं भान नसतं आणि भगवंताच्या नामामध्ये किंवा आत्मस्वरूपाच्या चिंतनामध्ये साधक निमग्न झालेला असतो. या अवस्थेचा संबंध नामदेव महाराज पुढे जे काही आपल्याला सांगतायत त्याच्याशी आहे. नामदेव महाराज म्हणतायत साधेल तो हरी.
हरी म्हणजे भगवंत किंवा आपलं आत्मस्वरूप. नामदेव महाराज साधेल असा शब्द इथं वापरतात. भगवंत मिळेल किंवा भेटेल असे शब्द ते वापरत नाहीत. साधेल हा शब्द का बरं वापरला असेल? असं पहा, भेटणे याचा अर्थ काय? आत्तापर्यंत भेट नव्हती आणि तो मनुष्य भेटला तेव्हा आपण भेटणे असा शब्द वापरतो. किंवा मिळाला असा शब्द जरी वापरला तरी आत्ता नव्हता म्हणून मिळाला असा त्याचा अर्थ होतो. पण भगवंताच्या बाबतीत ही वस्तुस्थिती नाही. भगवंत मिळायला किंवा भेटायला आधी तो आपल्यापासून लांब गेलाय कुठे? तो इथेच आहे. त्यामुळे तो भेटणे किंवा मिळणे संभवत नाही. म्हणून नामदेव महाराज साधेल हरी असे शब्द वापरतात. साधणे म्हणजे काय? साधणे म्हणजे जिथे भगवंत आहे तिथे आपण जाणे. हे समजण्यासाठी आपण रेल्वे गाडीचं उदाहरण पाहूया. समजा सकाळी 10 वाजता आपली गाडी येणार आहे, तर ती येणार असतेच. त्या वेळेमध्ये आपण तिथे फक्त जातो. गेलो की आपल्याला गाडी मिळते. समजा नाही गेलो तर ट्रेन चुकते. याचा अर्थ 10ची वेळ साधली. साधली म्हणजे ती घटना तिथे आहेच, फक्त त्या वेळेमध्ये आपण तिथे गेलो. हीच गोष्ट नामदेव महाराज इथे सांगतायत की साधला पाहिजे भगवंत. भगवंत मिळवण्याची गोष्ट नाही किंवा भेटण्याची गोष्ट नाही. भगवंताचं अस्तित्व आपल्या अंतरामध्ये आहेच, फक्त आपला देहभाव असल्यानं ते झाकोळलं गेलेलं आहे. देहबुद्धीच्या पलीकडे गेलं, आपल्या देहाची जाणीव विसरली गेली की मग हरी साधला जातो. म्हणजेच ज्या चैतन्य तत्वाच्या अधिष्ठानावरती आपला देह कार्य करत असतो त्या अधिष्ठानाच्या जवळ आपली जाणीव जाते. हे समजणं थोडं कठीण आहे, म्हणून आपण थोडा खोल जाऊन याचा विचार करूया. समजा आपण नामस्मरणाला बसलोय किंवा आपण ध्यानाला बसलोय, तर आपल्यापाशी ही सूक्ष्म जाणीव असते की आपण ध्यानाला बसलेलो आहे किंवा आपण नाम घेतो आहे. कशी बुवा? तर समजा आपण नामामधून उठलो किंवा ध्यानामधून उठलो आणि कुणी आपल्याला विचारलं की काय करत होतास, तर आपण सांगतो की ध्यानाला बसलो होतो. म्हणजेच आपल्या ठिकाणी ही सूक्ष्म जाणीव आहे की मी अमुक अमुक कृती करत होतो. आता ही जाणीव झाली कोणाला? खरं पाहता हे आपल्या आत्म्यालाच समजतं की आपण बसलेलो आहे किंवा आपण उठलेलो आहे. आपण मात्र असं समजतो की मला म्हणजे देहरूपानं जे मी स्वतःला मानतोय त्याला हे समजलं. प्रत्यक्षात हे ज्ञान आत्म्यालाच झालेलं आहे.
जेव्हा ध्यानामध्ये किंवा नामामध्ये आपल्या बाह्य जाणीवा शून्य व्हायला लागतात तेव्हा आपण पूर्णपणे अंतर्मुख होतो. आपलं मन, त्या मनामध्ये असलेले विचार, आपल्या चित्तामध्ये असलेली चंचलता या सगळ्या बाह्य जाणीवा आहेत. या जेव्हा शांत व्हायला लागतात तेव्हा त्याचा जो उगम आहे किंवा त्याचं जे अधिष्ठान आहे त्या अधिष्ठानामध्ये आपली जाणीव जायला लागते. तिथे ती आपली जाणीव गेली की साहजिकच तिथे देहबुद्धीचा पगडा कमी असतो, किंबहुना जवळजवळ नसतोच. अशा स्थितीमध्ये हरी साधणे ही प्रक्रिया घडते. कारण हरी म्हणजे काय आहे? आपल्या अंतरात असलेलं जे चैतन्य तत्व आहे किंवा आपलं जे आत्मस्वरूप आहे तोच तर हरी आहे. ते निखळ आहे, शांत आहे, अखंड आहे आणि अमृत असं आहे. आपल्या जेव्हा जाणीवा अंतर्मुख होतात किंवा मन आणि चित्ताचा लय होतो तेव्हा साहजिकच आपण त्या हरीशी तद्रूप होऊन जातो. ही घटना आपल्या अंतरामध्येच घडते आणि म्हणूनच हरी हा साधला जातो. कुठूनही बाहेरून तो मिळत नाही किंवा बाहेर त्याची कुठेही भेट होत नाही. असा हा साधनेतला अतिशय अंतरंग अनुभव आहे. नामदेव महाराज अतिशय सोप्या भाषेत हे आपल्याला सांगतात, हाचि नॆम सारी साधेल तो हरी. व्यवस्थित जसं संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे, सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं आहे, तशा पद्धतीनं जर नेम केला, जर ध्यान साधना, नामाची साधना केली तर आपला काळ सारला जातो. आणि असा जर सारला गेला तर भगवंत जिथे आहे त्या ठिकाणी आपण पोहोचतो आणि हरीही साधला जातो, असा हा विषय आहे. नामदेव महाराज म्हणतात, असं हे भगवंताचं नाम आहे. नाम हे मुरारी अच्युताचे. पुढच्या ओळीमध्ये ते याच भगवंताच्या नामाचा उदो उदो करतात. राम गोविंद हरे कृष्ण गोविंद हरे यादव मोहरे रामनाम. भगवंताच्या नामामध्येच अशी जादू आहे की ते नाम एकापुढे एक ठेवले की गोडवा निर्माण होतोच. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव, किंवा राम कृष्ण हरी विठ्ठल मुरारी, किंवा इथं नामदेव महाराज म्हणतायत तसं राम गोविंद हरे कृष्ण गोविंद हरे यादव मोहरे रामनाम. ही सगळी जरी वेगवेगळी दिसत असली तरी एकाच भगवंताची नामं आहेत. त्यामुळं तसं पाहता नाम हे एकच आहे आणि तेच रामनाम आहे असं नामदेव महाराज म्हणतात. पुढे ते हाही विषय मांडतात की न लगती कथा नाना विकळता नामची स्मरता राम वाचे.
एक गोष्ट लक्षात घ्या, समजा आपण gondavalekar महाराजांचं चरित्र वाचतोय किंवा गजानन महाराजांची पोथी वाचतोय, कुठल्याही संत महात्म्याचं चरित्र पहा किंवा भगवंताच्या लीला आपण वाचतोय असं गृहीत धरा. त्या लीलांमध्ये, त्यांच्या अवतार कार्यामध्ये आपण रंगून जातो, आपण त्यातून काही बोध घेतो, हळूहळू आपली भक्ती वाढत जाते आणि शेवटी याची परिणती कशामध्ये होते? शेवटी जे त्या संतांनी किंवा भगवंतांनी आपल्याला करायला सांगितलं आहे इथंपर्यंतच येऊन आपण थांबतो. म्हणजे गोंदवल्याला जाणे, महाराजांचं प्रवचन वाचणे, महाराजांचं चरित्र वाचणे याचा शेवट किंवा यातून साध्य जर काही करायचं असेल तर नामस्मरण करायला शिकणे हे आहे. मग नामदेव महाराज असं म्हणतायत, तेच जर तुम्ही केलं तर मग बाकीच्या काही गोष्टींची आवश्यकता राहत नाही. म्हणजे मुद्द्याचंच तुम्हाला कळलं तर बाकीचा पसारा ठरतो. म्हणून ते म्हणतात, न लगती कथा नाना विकळता. पुष्कळदा असंही होतं की मग माणूस एकविध राहत नाही, नुसतीच एकामागून एक संत चरित्र वाचत राहतो किंवा भागवतातल्या कथा वाचत राहतो. स्वतःची उपासना करणं लांबच राहतं आणि अशानं हाताला काहीही येत नाही. म्हणून नामदेव महाराज म्हणतायत की तुम्ही संत चरित्र म्हणा किंवा भगवंताच्या लीला म्हणा, या वाचल्या ठीक आहे, पण कुठंपर्यंत? त्याच्या नामाची आवड उत्पन्न होईल तिथंपर्यंत. मग आता एकदा नामाची आवड निर्माण झाली तर मग त्यात रमू नका किंवा त्यात वेळ घालवू नका. आता लगोलग भगवंताच्या नामाला लागा. न लगती कथा नाना विकळता, नामची स्मरता राम वाचे. कुठल्याही पद्धतीनं जर भगवंताच्या नामापर्यंतच यायचं आहे तर मग आता नामालाच घट्ट का धरू नये, बाकीच्या गोष्टी का कराव्यात? gondavalekar maharaj सुद्धा म्हणतात, पहा, शंका, तर्क, प्रश्न हे सगळं ठीक आहे, पण आता नामापर्यंत जर गाडी आली तर मग नामाला घट्ट धरावं. सगळ्या विचार विनिमयाचा शेवट जर नामामध्येच होणार असेल, सगळ्या शंका कुशंकांचा उहापोह करून जर नामस्मरणापर्यंतच गाडी येणार असेल तर मग तेच का घ्यायला लागू नये? तर व्यर्थ शंकांमध्ये वेळ न घालवता आता भगवंताच्या नामाला लागावे. नामदेव महाराज आपल्याला हेच सांगतात की नामची स्मरता राम वाचे, त्यासाठी आता न लगती कथा नाना विकळता.
शेवटच्या ओळीमध्ये ते म्हणतात, नामा म्हणे राम आम्हा हाची नेम. आत्मस्वरूपाच्या अनुसंधानामध्ये राहणे किंवा मी आत्माच आहे या भावामध्ये राहणे हेच आमचं मुख्य काम आहे, हाच आमचा मुख्य नेम आहे असं नामदेव महाराज म्हणतात. नामा म्हणे राम आम्हा हाची नेम, नित्य तो सप्रेम जप आम्हा. भगवंत नित्यच आहे आणि प्रेमासहितच आहे. फक्त त्याची आठवण काढत राहणे किंवा त्या आठवणीमध्ये बुडून राहणे हेच आता आम्ही करतो असं नामदेव महाराज म्हणतायत. हे त्यांचं जे सांगणं आहे ते आपण आपल्या अंतरामध्ये साठवणं गरजेचं आहे. नाहीतर जन्म विषय वासनांमध्ये आणि इंद्रिय सुखांमध्ये चाललेलाच आहे. त्याचा परिणाम असा होत चाललाय की आपली देहबुद्धी अधिकाधिक बळकट होत चाललेली आहे. तिथून थोडंसं मागं वळून, थोडंसं अंतर्मुख होऊन नामदेव महाराज किंवा संत महात्मे आपल्याला काय सांगतात याचं मनन आणि चिंतन करणं गरजेचं आहे. तरच या हरिपाठाची कुठेतरी सार्थकता आहे. आता 11व्या अभंगाचं निरूपण आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.